नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत बायकोला झाल्या कोरड्या उलट्या आणि बायको आणि नवऱ्याचं झालं कॉमेडी भांडण. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. आहो आहो, जरा पाणी आणा ना, पाणी आणा जरा, उलट्या होतात. हा हा आणतो आणतो. अगं अगं कशा काय उलट्या व्हायला लागल्या तुला? थांब आणतो पाणी, आणतो आणतो पाणी. आहो कसं तरीच व्हायला लागलंय. आहो आणा लवकर, उलट्या व्हायला लागल्यात. उलट्या व्हायला लागल्यात ना, चल चल मग दवाखान्यात जाऊया. चल, उलट्या होतात ना, चल दवाखान्यात जाऊया आपण. ओ नको नको, दवाखान्यात नको, नको दवाखान्यात, घरीच बरं होईल, नको दवाखान्यात. अगं बाई उलट्या व्हायला लागल्यात तर चल की मग दवाखान्यात. अगं बाई आबा बाबा, आता मला समजलं, बाई आहेस का कोण आहेस? कोण आहे लवकर सांग, कोण आहे तो लवकर सांग. काय झालंय तुम्हाला? कोण काय कोण काय झालं तुम्हाला? खरं सांग, कोण आहे? हा कोण आहे सांग लवकर. अहो मला उलट्या होतात, अहो अहो मला उलट्या होतात. आई बाबा बाबा बा, कोरड्या उलट्या व्हायला लागल्यात, चक्कर यायला लागली, अन आंबट पण खायला वाटतंय. कोण आहे तो लवकर सांग, कोण आहे? वाटोळं केलं रे देवा माझं, वाटोळं केलं लग्न करून. देवा मी लग्न करू का नको? ती पहिली बायको पण अशीच निघली, ही आता ही पण तशीच, हिनी पण लफडं केलं, ही पण तशीच निघली. हो काय कसलं लफडं बिपडं बोलताय? लवकर सांग मला कोण आहे तो, लवकर सांग. तुला का कोरड्या उलट्या व्हायला लागल्यात, लवकर सांग. वेडे बिडे झालात का तुम्ही? काय पण बोलताय, काय पण कशाला बोलताय, वेडे झालात का? ए तू काय मला एडं समजू नको. मी सकाळी कामाला जातो आणि डायरेक्ट संध्याकाळी कामावरून घरी येतो. मधल्या वेळेत कोणाला भेटतेस ग? हा कोणाला भेटतेस? झालं झालं का तुमचं? आता मी बोलू का? मी बोलू? हा बोल, लवकर सांग कोण आहे तो, सांग लवकर कोण आहे. अहो खाण्यात काहीतरी वेगळं आलं असेल म्हणून होत आहेत उलट्या. आणि असंही मी तुम्हाला रोजच म्हणते ना, आपल्या दारासमोर चिंचेचं झाड आहे म्हणून चिंच आणून द्या, आणि ते रोजच बोलते ना मी. आणि मग आज काय त्यात वेगळं झालं? रोजच बोलते मी ते. ए ते मला नको सांगू. बरं तू रोज चिंचा खातेस, मग तुला उलट्या कशा काय झाल्या? हा आज उलट्या कशा काय झाल्या? त्या पण कोरड्या उलट्या. कोरड्या उलट्या होत नसत्या, समजलीस ना कधी? हो काल जेवण तुम्हीच बनवलेलं ना रात्री, तुम्हीच जेवण बनवलेलं ना मग? हा मग मी जेवण बनवलेलं, त्याचं आणि उलट्यांचं काय? तुम्ही जेवणात काहीतरी उलटं सुलटं टाकलं असणार म्हणूनच उलट्या यायला लागल्यात मला.
अगे मी नाही जेवणात काय टाकलेलं, मला का अक्कल नाही का जेवणात काय टाकायचं ना काय नाही टाकायचं ते मला माहीत नाही का? मी काय नाही जेवणात टाकलेलं, समजलं ना? मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं ना मला काय पण पचत नाही म्हणून. तुम्हीच बोलता हे खा ते खा म्हणून. माझं चांगलं जेवण असतं माझ्या घरी. अय मी म्हणतो हे खा ते खा, पण उलट्या झाल्यावर सगळं बाहेर पडतं पोटातलं, समजलं ना? कोरड्या उलट्या नसतात येत, समजलं ना? लागली मला सांगायला इथं. आता मला काय माहिती कशामुळं उलट्या व्हायला लागल्यात, काहीतरी जेवणातच वेगळं आलं असेल म्हणूनच उलट्या व्हायला लागल्यात मला. देवा माझ्या नशिबात आहे का ना एकतरी बायको चांगली रे. ती पहिली बायको होती तिने पण लफडं केलं ना गेली दुसऱ्याच्या मागं पळून, आता ही पण अशीच निघली. हो मला तिच्याबद्दल काय नका सांगत बसू, समजलं ना? आणि माझं बाहेर काय लफडं बिफडं नाही आहे, माझं तुमच्यावर केवढं प्रेम आहे तुम्हाला माहीत तरी आहे का मी किती प्रेम करते तुमच्यावर? हां हां तुझं प्रेम माहीत आहे मला किती आहे ते माझ्यावर, मला नको शिकू ना मला नको सांगू. आणि मी अख्खा दिवस कामावर असतो लका, घरी तर नसतोच. मग आमच्यात तर काय झालेलं पण नाही. महिला कोरड्या उलट्या कशा व्हायला लागल्या, कशा तुला कोरड्या उलट्या व्हायला लागल्या, कोणामुळं खरं सांग. अहो तुमच्या जिभेला काय हाडबीड आहे का नाही? तोंडात येईल ते बोलताय, काय पण बोलू नका तुम्ही माझ्याबद्दल. माझं कुठं लफडं बिफडं काय नाही आहे, समजलं ना? माझून काय बोलायचं मी, हा? काय बोलायचं? आणि यो बाबा वाकडा तिकडा करत कसा चालत आलाय? ए बाबा तुला काय झालं? आलं मेलं हे पेदाड, कुठून पेऊन आलंय मेलं, रोज दारू पिऊन येतो. ए बाई काय करतेस, व्या व्या काय करतेस, माझ्या अंगावर कशी काय येतेस? दादा सांगील आई काय माझ्या अंगावर येते. ओ सांगा तुम्ही याला, मला उलट्या होत्यात, मला कसं तरीच होतंय. व्या व्या. अरे पेदार भाड्या, सुधर जरा सुधर, तुझ्यामुळं ती पहिली बायको दिली सोडून, आता हिला आणले, हिच्याशी तरी नीट बोल की. उलट्या उलट्या कसल्या उलट्या, कसल्या उलट्या व्हायला लागल्यात तुम्हाला, कसल्या उलट्या? याला सांगा हा नीट कसं बोलतोय माझ्याशी, मेला आलाय दारू पिऊन, पेदाड कुठलं. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटू पुन्हा, बाय बाय.